सर, अजितदादा पवार यांनी एक पाहणी दरम्यान असं वक्तव्य केलं आहे, जातीपाती विसरून आर्थिक निकषाच्या वर आरक्षण मिळावं, त्यामुळं जातीपातीच्या भेद कमी होतील असं त्यांनी वक्तव्य केलं.
आणि विरोधक याच्यावर टीका पण करत आहे.
असं आहे ना की 4-5 दिवसापूर्वी सुप्रियाताईंनी जे का इंग्लिश चॅनलसमोर बोलताना या संदर्भामध्ये वक्तव्य केलेलं आहे. मला असं वाटतं त्या संदर्भातच कोणी प्रश्न विचारला असेल तर ठीक आहे, त्यांचं मत आहे. तर मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. हा गरीब
म्हणतात आणि दुसरं लगेच त्याला समर्थन अजितदादा पण देतात. अहो, आर्थिक
ठीक आहे, त्यांना करायचं करू द्या, आमचा त्याला कट्टर विरोध आहे. पुढे
तुमची भूमिका काय राहणार आता?
आधीच ती सांगितली भूमिका नाही तर काय सांगितलं तुम्हाला? आमची भूमिका कट्टर विरोधाची आहे आणि तो का विरोध आहे त्याला हे आतापर्यंत मी 10 मिनिटाची समजावून सांगितलं तुम्हाला. ते पहा, सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांनाच हे आरक्षण आहे.
आज अतिवृष्टीचा विषय सर, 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 आता ओला दुष्काळ सारखी परिस्थिती राज्यात निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड विरोध आहे, याच्यावरून लक्ष दुसऱ्याकडे डायव्हर्ट करण्यासाठी तर
नाही नाही, ते आता काय ते का कसे बोलले त्यांना विचारा, त्यांचे प्रश्न त्यांना विचारा, माझा प्रश्न मला विचारा. काय? आणि आम्ही पूर्ण ताकदीनं हा ओबीसीचं आरक्षण सांभाळण्यासाठी लढणार आहोत.
सर, अतिवृष्टी.